काँग्रेसच्या तीन टर्म आमदार प्रणिती शिंदे या खासदार झाल्याने पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या शहर मध्य या मतदारसंघात आता इतर कार्यकर्त्यांसाठी संधी उपलब्ध झाली आहे. मध्यमध्ये मुस्लिम समाज, मोची समाजाने आपली दावेदारी सांगितली आहे. त्यातच धनगर समाजाचे नेते आणि शहराचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी ही उमेदवारी मागणी केल्याने या मतदारसंघात चुरस वाढली आहे. हे सर्व होत असताना अनेक कार्यकर्ते आमदारकीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधलेले असताना यलगुलवार गप्प का, असा प्रश्न काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित करत आहेत. या मतदारसंघाचा प्रचंड अभ्यास असलेले मनोज यलगुलवार यांच्याकडून उमेदवारी मागणीसाठी हालचाल का दिसत नाही, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांनी या मतदारसंघात दोन वेळा प्रतिनिधित्व केले आहे. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे तिकीट जाहीर झाले असताना सुद्धा त्यांनी पक्षाच्या सांगण्यावरून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ॲडम मास्टर यांच्यासाठी ते बाजूला झाले. दोन हजार नऊ ला प्रणिती शिंदे यांच्यासाठी सुद्धा त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी त्यांनीच घेतली. सलग तीन निवडणुका त्यांनी प्रणिती शिंदे यांचे प्रचार प्रमुख म्हणून काम पाहिले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.